नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. आत्ताच्या घडीची mothi batmi समोर येते. पारनेर नगरपंचायतचे नगरसेवक व तालीम संघाचे अध्यक्ष युवराज पठारे यांच्यावर भरदिवसा गावठी कट्ट्यामधून गोळीबार करण्याचा प्रयत्न झाला असून गोळी झाडता न आल्यामुळे नगरसेवक युवराज पठारे बालंबाल बचावले आहेत. पठारे व त्यांच्या सहकाऱ्यांनी तत्काळ झडप घालून गोळीबार करण्याचा प्रयत्न करणाऱ्याला पकडल्यामुळे पुढील अनर्थ टळलाय. पारनेरमधील हॉटेल दिग्विजय समोर ही घटना घडली. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी पोहोचून आरोपीला पकडले. नगरसेवक युवराज पठारे हे पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले आहेत. याबाबत पोलीस निरीक्षक समीर बारवकर पुढील तपास करीत आहेत. आताच्या मोठ्या बातमीमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.